हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज एक नवीन दिवस, नवीन दिवस, नवीन सुरुवात, पण काम आपलं तेच. पण कसं असतं, जर आपल्याला कामाची आवड असेल, जर आपण आवडीचं काम करत असो आपल्या, तर त्या कामाचा आपल्याला कधीच कंटाळा येत नाही. आणि तसंच माझं कामही आहे, कारण मला हे पहिल्यापासूनच काम आवडत होतं. मला आवड आहे या कामाची आणि म्हणूनच मी याच्यामध्ये प्रशिक्षण घेतलं आणि त्यानंतर मग कामाला सुरुवात केली. जवळजवळ आता 16 ते 17 वर्ष झाले मी हे काम करते. आणि ज्यावेळेस एखाद्या गोष्टीची आपल्याला आवड असते तेव्हाच ते काम आपल्याकडून परफेक्ट होतं. तसंच मलाही या कामाची खूप आवड आहे आणि आपल्याकडे जे कस्टमर येतात ब्लाऊज घेऊन, त्यांना कसा ब्लाऊज पाहिजे किंवा कशा पद्धतीचा पाहिजे, गळे कुठले पाहिजेत आणि कशी डिझाईन पाहिजे ब्लाऊजमध्ये. जर आपण उत्तम ब्लाऊज शिवून दिला, परफेक्ट ब्लाऊज शिवून दिला, ज्या कस्टमरला जसा पाहिजे तसं आपण दिलं तर कस्टमर नक्कीच खुश होतो आणि आपल्याकडे कस्टमरची रांग ही लागतेच. ज्यावेळेस आपण एका कस्टमरचे ब्लाऊज शिवतो, त्यांना ते आवडले, तेच कस्टमर इतर 4 जणींना सांगतो का मला इथे ब्लाऊज शिवला मी, मला खूप आवडला, त्या ज्या ब्लाऊज शिवतात त्याची फिटिंगही खूप छान आहे. त्याचबरोबर आपल्याकडे जे गिराईक येतात, जे कस्टमर येतात, त्यांच्याशी बोलणं चालणंही आपलं व्यवस्थित असलं पाहिजे. ज्यावेळेस एखादा कस्टमर आपल्याकडे येतो तेव्हा आपण त्याला कोणकोणती सेवा देतो किंवा दिली पाहिजे, आपलं बोलणं कसं पाहिजे कस्टमरबरोबर, याकडेही आपल्यांना विशेष लक्ष दिलं पाहिजे. तरच माणूस आपल्याकडे कपडे घेऊन येईल किंवा शिलाईसाठी येईल, कपडे शिवण्यासाठी येईल. तर आपल्याकडील कस्टमरची रांग वाढवण्यासाठी किंवा आपल्याकडील कस्टमर वाढवण्यासाठी आपलं काम हे आपण परफेक्ट केलं पाहिजे. तर तुम्ही बोलाल मी आज हे काय बोलते, तर मला असं वाटलं की मी तुमच्याबरोबर शेअर करावं म्हणून मी तुमच्याबरोबर हे शेअर करते. आणि आज काय विशेष असं काम केलं नाही, मी मशीनवर बसले सकाळी, थोड्या साड्या होत्या, त्या साड्या सगळ्या फॉल बीडिंग करून घेतल्या मी इथे. आणि तुम्हाला माहिती आपली फॉल बीडिंगची प्लस शिलाईची मशीन आहे. तर जेव्हा पण मी साड्या बऱ्याचशा एकत्रित येतात, जेव्हा 10 ते 12 साड्या माझ्याकडे जमा होतात तेव्हा मग मी सेटिंग चेंज करते आणि एक साथ त्या 10 ते 12 साड्या फॉल बीडिंग करून घेते.
तर इथे जवळजवळ 6 साड्या होत्या, त्या 6ही साड्यांना मी फॉल बीडिंग करून घेतली. मशीनवर बसण्याआधी आपल्याला सेटिंग चेंज करावी लागते. सेटिंग वगैरे चेंज करून घेतली मी. मशीनला छानपैकी असं ऑइल केलं, कारण काय झालेलं, बरेच दिवस झालं माझीकडे जी तेलाची बुदली होती ती तुटली होती आणि ती मग मी नवीन आणली आणि मग व्यवस्थित असं पहिले ऑइलिंग केलं. नंतर ऑइलिंग केल्यानंतर थोडा वेळ थांबले मी जरा 5-10 मिनटं. त्यानंतर मग सेटिंग चेंज केली, दोरा वगैरे लावला. आणि जेव्हा एकाच कलरच्या साड्या असतील तर तुम्ही एकदाच बॉबिनला दोरा भरून घ्या आणि एकसाथ त्या साड्या करू शकता, म्हणजे जेव्हा एकाच कलरच्या साड्या असतील. आणि मी फॉल बीडिंग करताना शक्यतो तंगुसाचा रीळ वापरत नाही. मी आपला जो दोरा असतो टाइम्सचा तोच दोरा वापरते. बीडिंग चांगली येते त्याने. तंगुसाच्या दोऱ्याने काय होतं, बीडिंग ही तांदल्यासारखी होते आणि ती जर अडकली तर पूर्ण बीडिंग निघून जाते, म्हणजे उसवते. तर यासाठी मी रीळचाच वापर करते. तर इथे मी सगळ्या साड्या फॉल बीडिंग करून घेतल्या. त्यानंतर मग त्यांना हातशिलाई करायची होती, तर हातशिलाई मीच करते, कारण मी जिथे राहते तिथे आसपास कोण असं मला मिळतच नाही एखादी बाई की जी मला हुकलूक करून देईल किंवा हातशिलाई करून देईल ब्लाऊजला म्हणा किंवा साड्यांना म्हणा, असं कोण भेटतच नाही. पूर्वी माझ्याकडे होत्या दोघीजणी, पण आज बरेच दिवस झाले, जवळजवळ 2 ते 3 महिने झाले मला कोण मिळत नाही आहे, त्यामुळे मलाच करावं लागतं सगळं. तर मग काय केलं मी, साड्या तर फॉल बीडिंग करून घेतल्या, तर म्हटलं आता तशाच ठेवण्यापेक्षा त्यांना हातशिलाई करून टाकते, कारण मग त्या साड्या परत घडी मारून ठेवा आणि मग परत हातशिलाईसाठी परत ती घडी काढा आणि मग परत तो सगळा पसारा होतो. म्हणून मी काय करते, जेव्हा पण साड्या फॉल बीडिंग करून घेतल्या की लगेच मग हातशिलाई करून घडी मारून त्या आपल्याला व्यवस्थित ठेवता येतात. म्हणजे एकाच वेळी हा सगळा पसारा आपला होतो आणि मग तो पसारा आवरून आपल्याला ठेवताही येतो. तर म्हणून मग मी जेव्हा पण साड्या करते तर तेव्हा ते एकदाच करून घेते आणि जेव्हा फॉल बीडिंग करते तेव्हाच लगेच मग त्यांना हातशिलाई करून घेते.
म्हणजे कसं साड्यांचा पसारा हा निघून जातो आणि काय होतं, साड्यांचा खूपच पसारा दिसतो, म्हणून मग तो एकसाथ आपण फॉल बीडिंग केली किंवा तुम्ही दुसरीकडे कुठे देत असाल तर लगेच त्या पिशवीत भरून ठेवल्या आणि त्यांना त्या जेव्हा येतील तेव्हा त्यांच्याकडे आपल्याला देता येतात. तर अशा पद्धतीने मी इथे फॉल बीडिंग तर करून घेतल्या, त्यानंतर मग हातशिलाई करून घेतली. हातशिलाईसाठी इथे माझ्याकडे पाट वगैरे नाही आहे, तर मी उशी घेते आणि उशीवरती एक स्टीलचं ताट आहे, हे ताट ठेवते आणि मग हातशिलाई इथे करून घेते. तर मी ह्या सगळ्या साड्या 5 ते 6 साड्या होत्या, ते सगळ्या फॉल बीडिंग करून घेतल्या. म्हणजे आज दिवसभरात मी एवढंच काम केलं आणि त्यानंतर मग संध्याकाळी एक ड्रेस कटिंग केला. अस्तरचा ड्रेस आहे तो आणि त्याची पूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर अपलोड करणारच आहे. कटिंगचाही व्हिडिओ शेअर करल आणि स्टिचिंगचाही व्हिडिओ शेअर करल आपल्याबरोबर. आणि आता इथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा आवडला नक्की मला सांगा, शेअर करा आणि कमेंटही करा. आणि आपल्या चॅनेलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनेलमार्फत तुम्हाला खूप सारी माहिती, ब्लाऊज रिलेटेड व्हिडिओ, परत खूप साऱ्या टिप्स ट्रिक्स, तसेच ब्लाऊज शिवताना किंवा फॉल बीडिंग करताना कुठल्या गोष्टीची आपण काळजी घेतली पाहिजे, परत कुठल्या कुठल्या अडचणी आपल्याला येतात, ते मी सगळं आपल्या चॅनेलवर अपलोड करतच असते आणि यापुढेही करणार आहे. तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन बटन दाबा, जेणेकरून माझ्या व्हिडिओ आल्या की तुम्हाला लगेच कळेल आणि तुम्हाला त्या पाहता येतील. तर thank you.